रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासंदर्भात धरणे आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा जिल्हाध्यक्ष भगवान ढगे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे देशातील सर्व धार्मिक स्थळे ज्या त्या धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत, याच न्यायाने महाबोधी महाविहारासंबंधीचा 1949चा कायदा रद्द करून किंवा त्यामध्ये दुरुस्ती करून संपूर्ण महाविहार बौद्ध धर्मगुरूकडे व बौद्धांच्या ताब्यात द्यावे. नांदेड येथील NTC mill एरियातील देगाव चाळ, भैयासाहेब आंबेडकर नगर, भीमघाट, गंगा चाळ, नल्लागुट्टा चाळ रहिवाशांसाठी प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना लागू करावी. नांदेड येथे विभागीय महसूल कार्यालय निर्माण करावे. नांदेड तहसीलचे विभाजन करून नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर अशी दोन कार्यालये निर्माण करावी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये अनुदान द्यावे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि दिव्यांग योजनेचे थकीत अनुदान त्वरित द्यावे. यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण आणि अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थींना उपजीविकेसाठी दरमहा 10,000 रुपये अनुदान देण्यात यावं. या व इतर विविध मागण्यासंदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सदरच्या या धरणे आंदोलनाबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा जिल्हाध्यक्ष भगवान ढगे यांनी आज रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले ढगे.
गेली 27 दिवसापासून आमचे बौद्ध धम्मगुरू बुद्धगया येथे महाबोधी विहार हे त्या जे ते व्यवस्थापन जे आहे हिंदू समाजाकडे आहे, तर ते व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी गेली 17 दिवसापासून त्यांचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, रिपाई पदाधिकाऱ्यांना बोलवून या ठिकाणी महाबोधी महाविहार हे आमच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे 1949चा जो कायदा आहे बिहार सरकारने केलेला तो रद्द करण्यात यावा, या पद्धतीची मागणी आणि त्यासोबत आमच्या बऱ्याच मागण्या आहेत, ज्याच्यामध्ये नांदेडला गुणवत्तेनुसार महसूल आयुक्तालय निर्माण झालं पाहिजे. नांदेडची दोन तहसील कार्यालय निर्माण करून एक नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर अशा पद्धतीची एक देखील आमची मागणी आहे. आणि NTC mill भागातील जे मिल कामगार आहेत, मग ते देगाचाळ असो, भैयासाहेब आंबेडकर नगर असो, गंगाचाळ असो, भीमघाट असो, येथील रहिवाशांना ही पंतप्रधान आवास योजना आणि रमाई घरकुल योजना लागू करण्यात यावी. त्याचप्रमाणे आमच्या समाजभूषण पुरस्कार्थींना दरमहा 10,000 रुपये देण्यात यावे. त्यांना जे आहे ते विशेष कार्यकारी अधिकारी पदासाठी 6 महिने झालं हे जिल्हा प्रशासन त्यांना विशेष कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्त्या करत नाही. ती अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन केलेलं आहे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.